चला, आज आपण जरा सिनेमाच्या पडद्यामागे डोकावूया. आपल्याकडे काही इंटरेस्टिंग नोंदी आहेत पडद्यामागील सिनेमाचे रहस्यमधून, ज्या सिनेमा कसा बनतो यावर मस्त प्रकाश टाकतात. आज आपण यातल्या काही अनपेक्षित म्हणा किंवा रंजक गोष्टी बघूया.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, आपण जे स्क्रीनवर पाहतो ना, ते तर झालं फायनल प्रोडक्ट. पण त्यामागे जी सगळी प्रोसेस आहे, तांत्रिक आणि कलात्मक, ती खूप मोठी असते आणि आपल्याला सहज दिसत नाही.
सुरुवात त्या क्लॅपबोर्डनंच करूया का? मला खरंच वाटायचं की तो फक्त सीन नंबर आणि टेक नंबर सांगायला असतो.
<laughs> हा, नाही नाही, तसं नाही आहे पूर्णपणे. म्हणजे तो उपयोग आहेच, पण त्याचा मुख्य उद्देश काय असतो की आवाज आणि व्हिडिओ त्यांना एकत्र जोडणं, सिंक करणं ज्याला म्हणतात. खास करून कसं आहे, आवाज अनेकदा वेगळा रेकॉर्ड होतो ना, तेव्हा हा क्लॅपचा आवाज त्या दृश्याला आवाजाशी परफेक्टली मॅच करायला मदत करतो.
अच्छा, ओके. आणि आवाजाबद्दल बोलतोय तर मी असंही ऐकलंय की सिनेमातले बरेच आवाज हे नंतर टाकलेले असतात, म्हणजे चालण्याचा वगैरे आवाज.
अगदी बरोबर, अगदी. म्हणजे पावलांचा आवाज असेल किंवा अगदी कपड्यांची सळसळ, दार उघडण्याचा किंवा लावण्याचा आवाज, हे खूप सारे आवाज काय म्हणतात त्याला, फोली आर्टिस्ट, हे कलाकार स्टुडिओमध्ये नंतर तयार करतात. हे प्रत्यक्ष शूटिंगच्या वेळी रेकॉर्ड झालेले नसतात बरं का.
काय सांगता?
हो, आणि इथेच परत त्या क्लॅपबोर्डचं महत्त्व येतं, कारण मूळ संवाद आणि हे नंतर टाकलेले आवाज हे सगळं व्हिडिओबरोबर सिंक व्हायला हवं. ही एक वेगळीच कला आहे ती.
हे सगळं ऐकून खरंच थक्क व्हायला होतं. म्हणजे हे खरं आहे की पडद्यावरच्या एका मिनिटाच्या सीनसाठी कधीकधी पूर्ण दिवस लागतो, हे जरा अविश्वसनीय वाटतं.
हो, हे अगदी खरं आहे, 100%. कारण बघा ना, एकाच शॉटचे कितीतरी रिटेक्स घ्यावे लागतात. मग प्रत्येक वेळी कॅमेरा अँगल वेगळा, लाइटिंग परफेक्ट हवं, कलाकाराचा अभिनय, संवाद सगळं जुळून यायला हवं. ते एका मिनिटाच्या परफेक्ट सीनसाठी कधीकधी खरंच खूप तास जातात.
आणि म्हणूनच बहुतेक सिनेमाचं शूटिंग कथेच्या क्रमाने होत नसेल, बरोबर? म्हणजे सिक्वेन्समध्ये नाही करत.
बरोबर पकडलं, अगदी बरोबर. लोकेशन कधी उपलब्ध आहे, कलाकारांच्या तारखा कधी मॅच होतात, बजेट कसं आहे, या सगळ्या गोष्टींवर शूटिंगचा शेड्यूल ठरतं. त्यामुळे कथा जरी सरळ असली तरी तिचं शूटिंग मात्र वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या वेळी होतं. आणि मग एडिटरचं काम वाढतं, ते सगळं जोडून एक सलग अनुभव तयार करणं. आणि हो, अजून एक गंमत म्हणजे अनेकदा सेटवरच्या खोल्यांना खरंच छत नसतं बरं का.
अरे, असं का?
कारण मग लाईट्स लावायला, कॅमेरा अँगल सेट करायला सोपं जातं. वरून सगळी उपकरणं व्यवस्थित लावता येतात.
अच्छा.
म्हणजे खरंच पडद्यावर जे दिसतं त्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा प्रश्नच आहे. म्हणजे सिनेमातले टीव्हीवर बातम्या किंवा काही कार्यक्रम चालू असतो तो पण खरा नसतो.
नाही, अजिबात नाही. ते नंतर एडिटिंगमध्ये टाकतात ग्रीन स्क्रीन वापरून. इतकंच काय, कधीकधी शहराची खूप मोठी भव्य दृश्य दाखवतात ना, ती सुद्धा प्रत्यक्षात मोठे रंगवलेले पडदे असू शकतात, म्हणजे बॅकड्रॉप्स, किंवा मग पूर्णपणे कम्प्युटर ग्राफिक्स म्हणजे CGI. आपल्याला वाटतं आपण खरंच शहर पाहतोय, पण ती एक हुशारीने तयार केलेली इमेज असते फक्त.
अरे वा! आणि गर्दीच्या दृश्यांचं पण असंच काहीतरी असतं ना? कमी लोक वापरून जास्त गर्दी दाखवतात म्हणे.
हो, अगदी. म्हणजे शेकडो लोकांची गर्दी दाखवायची असेल तर प्रत्यक्षात मोजकेच लोक वापरले जातात. त्यांनाच वेगवेगळ्या अँगलनी शूट करतात, कधी कपडे बदलून परत शूट करतात आणि मग एडिटिंगमध्ये ते एकत्र करून मोठी गर्दी असल्याचा भास निर्माण करतात. ही पण एक व्हिज्युअल ट्रिक आहे, बजेटमध्ये काम करण्याची पद्धत.
हे तर झालं सामान्य दृश्यांचं. पण जिथे स्पेशल इफेक्ट्स म्हणजे VFX वगैरे वापरतात तिथे तर अजून कमाल होत असणार.
तिथे तर आव्हान अजूनच मोठं असतं. विचार करा, अभिनेत्यांना नुसत्या हिरव्या पडद्यासमोर अभिनय करायचा असतो. त्या पडद्यावर काही खुणा किंवा डॉट्स लावलेले असतात. त्यांच्याकडे बघून त्यांना इमॅजिन करावं लागतं की समोर एखादा ड्रॅगन आहे किंवा काहीतरी अद्भुत घडतंय. प्रत्यक्षात तिथे काहीच नसतं. त्यांच्या कल्पनाशक्तीचा आणि अभिनय कौशल्याचा खरा कस लागतो तिथे.
खरंय. आणि या सगळ्या धावपळीत वेळेचं बंधन पण पाळावं लागत असणार.
नक्कीच. वेळेचं गणित खूप महत्वाचं आहे. उदाहरणार्थ गोल्डन आवर म्हणतात बघा.
हो, ऐकलंय.
म्हणजे सूर्योदय किंवा सूर्यास्ताची ती जी एक खास वेळ असते, साधारण 15-20 मिनिटं, जेव्हा नैसर्गिक प्रकाशात एक सुंदर सोनेरी छटा असते. तो एक शॉट घेण्यासाठी संपूर्ण टीमची अक्षरशः धांदल उडते. कारण ती वेळ एकदा गेली की गेली, मग दुसऱ्या दिवसाची वाट बघावी लागते. म्हणजे निसर्गाच्या वेळेनुसार टीमला जुळवून घ्यावं लागतं.
बापरे! म्हणजे एकूणच हे सिनेमा बनवणं हे किती गुंतागुंतीचं आणि किती कौशल्य लागणारं काम आहे हे लक्षात येतंय. पडद्यावर दिसणाऱ्या प्रत्येक फ्रेममागे किती लोकांची मेहनत, किती विचार, किती नियोजन असतं. खरंच पुढच्या वेळी सिनेमा पाहताना या गोष्टी आठवल्या तर कदाचित तो बघण्याचा अनुभव अजून वेगळा आणि जास्त इंटरेस्टिंग होईल.
अगदी. आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न पण उरतो नाही का, की सिनेमा कसा बनतो, यामागचे हे सगळे डिटेल्स, या युक्त्या, हे सगळं समजल्यावर एक प्रेक्षक म्हणून आपला सिनेमा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो का? म्हणजे ती जी जादू असते सिनेमाची, त्यामागचं तंत्र कळल्यावर ती जादू कमी होते की उलट ती अजून रंजक वाटते? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.